तर मंडळी, अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. सध्या तूर्तास मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन थांबवलेलं आहे. बघूयात काय म्हणतायत मनोज जरांगे पाटील.
बांधवांना नमस्कार. आज अत्यंत आपण तातडीनं यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाजाच्या राज्यात समोर आलो आहे की मराठा समाजाला आज तातडीची विनंती आहे की दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. हे लेकरं आपले विद्यार्थी आहेत, त्यांचं भविष्य ते आजमावतात. कुठं आपण आंदोलन राज्यभर करताय, आंदोलन सुरू आहे, त्या माध्यमातून माझी एक विनंती आहे, आपण शांततेत आंदोलन करावं, परंतु कुठल्याही विद्यार्थ्यांना परीक्षापासून मुक्ता आलं नाही पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे. ते वाहनं त्यांचे ताबडतोबीनं स्वतः मराठ्यांच्या पोरांना पुढं होऊन ते वाहनं सोडून त्यांना त्यांच्या परीक्षेच्या केंद्रापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला जाता आला पाहिजे, तो सुखरूप घरापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या केंद्रापर्यंतसुद्धा गेला पाहिजे. याची काळजी राज्यातील सर्व मराठा बांधवांनी घ्यायची, कारण ह्या दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि हेच उद्याचं आपलं देशाचं राज्याचं भविष्य आहे. विद्यार्थी यांना परीक्षेला जाताना येताना कसलाही त्रास नाही झाला पाहिजे, याची पूर्ण खबरदारी स्वतः मराठा समाजानं पुढं होऊन घ्यायची आहे आणि कुठलीही त्यांना अडचण आली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आपलं काय जे आंदोलनाची दिशा आहे ते आपण काय म्हणलो होतो मी बहुतेक की अठरा एकोणीसला मुंबईला जाऊया आपण, तर आपण एकवीस वीस एकवीसच्या नंतर ते ठरवूयात. धूमधडाक्यात सगळ्यांना शिवजयंती साजरी करा. आपला राजा, आपल्या राजांची, आपल्या पवित्र राजांची जयंती आहे, त्यामुळं जयंती काहींचा असा संभ्रम आहे की मागं पुढं करायचं आहे, काय करायचं. आपण आपले नियमाप्रमाणे परंपरेप्रमाणे आपण शिवजयंतीसुद्धा सगळ्यांनी शांततेत साजरी करायची आणि शिवजयंती राज्यभर झालीच पाहिजे. एक होता माझ्यापर्यंत आलेला प्रश्न म्हणून हा विषय घेतला शिवजयंतीचा, की शिवजयंती ही करा. आपल्याला जे अठरा एकोणीसला मुंबईला जायचं होतं, काही मॅसेज होता की आपल्याला अठरा एकोणीसला मुंबईला जायचं आहे का, तर त्यामुळं शिवजयंती हा आपल्यासाठी खूप मोठा उत्सव आहे. आपण आपल्या गावात स्तरावरती शांततेत त्या साजऱ्या करा. मुंबईला जाण्यामुळं कन्फ्यूज होते असं मला सांगायचं की कसं काय करायचं. तर शिव आता आपलं ते मुंबईला जायचं ठरलेलं नाही आहे. वीस एकवीसपर्यंत सरकार काय करतं बघूया आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ. त्यामुळं शिवजयंतीलाही कोणाचे काही गैरसमज असण्याचं कारण नाही. आणि मूळ प्रश्न, विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू होत आहेत दहावी बारावीच्या, त्यांना कसलीही अडचण कोणत्याही मराठ्यांच्या आंदोलकाकडून येऊ देऊ नका, त्याची गैरसोय होऊ देऊ नका. त्याच्या मदतीला तुम्ही स्वतः जा, त्यांच्या गाड्या काढून द्या, त्यांचं कुठेही अडचण नाही आली पाहिजे, याची पुरी खबरदारी महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं घ्यायची.
नाही, मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे हे पहिल्यापासूनच, आजच नाही. शांततेत का बरं इतक्या ताकदीनं करायचे ना की आपली संख्या बघूनच पायाखालची माती सरकाली पाहिजे, इतक्या शांततेनंच एकत्र यायचं. आणि मराठा ते आता कामाला लागलेला आहे. मराठा समाज आता आमच्या हातात कामं बी नाही राहिले, आमचे शेतीचे कामं उरकाले. आता आम्ही आमच्या पोरासाठी दंड दंड थोपाटलेले आहेत. आता कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही हे समाजाला बघणार आहे. फक्त माझी एकच विनंती, तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची, आपल्यात घुसून कोण जाळपोळ करतंय काय करतंय ही सगळी काळजी घ्यायची. आणि विशेष म्हणजे आत्ताची तातडीची पत्रकार परिषद खरी या विषयासाठी की विद्यार्थ्यांच्या परीक्षा येत आहेत, ते राज्याचे देशाचे भविष्य उद्याच, त्यांना अडचणी नाही कोणत्या आल्या पाहिजे, त्यांना कोणचं त्यांचं वाहन नाही थांबलं पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून, सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षापर्यंत गेले पाहिजेत. याची पुरी खबरदारी मराठ्यांच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची, स्वतःहून. त्यांना कसलीच अडचण पेपरला परीक्षेला जाताना आली नाही पाहिजे याची काळजी घ्या. हे तुम्हाला माझे हात जोडून समाजाला विनंती.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. वीस किंवा एकवीस तारखेनंतर जरांगे पाटील आपल्या आंदोलनाची दिशा देखील ठरवणार आहेत. सगळे सोयऱ्यांच्या बाबत आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा आज पुन्हा एकदा माध्यमांशी संवाद साधत असताना मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. वीस किंवा एकवीस तारखेपर्यंत अंमलबजावणी करणं सरकारला गरजेचंच आहे. त्यांनी तसं नाही केलं तर पश्चाताप होईल, याची व्याख्या सरकारला करावी लागेल. इतक्या आक्रमकतेने आंदोलन होईल की सरकारला ते झेपणार नाही, पेलणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आम्ही दिलेल्या व्याख्यासह सगळे सोयऱ्यांच्या बाबत आरक्षणाची अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे. माध्यमांशी संवाद साधत असताना जरांगे पाटील म्हणाले की आज दहावी बारावीच्या परीक्षांचा उल्लेख आहे. आज दहावी बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. मराठा समाजाला विनंती आहे की दहावी बारावीची परीक्षा आहे, त्यामुळे शांततेत आंदोलन करा, विद्यार्थ्यांची गैरसोय होऊन देऊ नका, विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर जाता यावं, त्यात कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी देखील आपणच घेतली पाहिजे. विद्यार्थी हे देश आणि राज्याचं भविष्य आहे, त्यांना अडचण यायला नको याची काळजी देखील आपणच घेतलं पाहिजे, असं आवाहन आज जरांगे पाटलांनी आंदोलकांना केलेलं आहे. मागासवर्ग आयोगाने टक्केवारी कशी काढली मला माहिती नाही, त्यांच्या मनानेच दहा टक्के आरक्षण देण्याची शिफारस त्यांनी केली आहे का हे देखील मला माहिती नाही. हा आयोग याच आंदोलनामुळे तयार झालेला आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण हवं आहे त्यासाठीच हे आंदोलन आपण उभं केलेलं आहे. ज्याला जे आरक्षण घ्यायचं ते आरक्षण घेऊ देत. सरकारने दिलेलं आरक्षण रद्द झालं तरी काही जण फाशी घेतील अशा शब्दात जरांगे पाटलांनी मागासवर्ग आयोगाच्या टक्केवारी वरतून प्रतिक्रिया दिलेली आहे. वीस तारखेच्या आत निर्णय घ्या, नंतरचं आंदोलन माझ्या हातात राहणार नाही असा इशारा सरकारला जरांगे पाटलांनी दिला आहे. शासनाने मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारलेला आहे. वीस तारखेला विधिमंडळाचं अधिवेशन बोलावलेलं आहे. यामध्ये अध्यादेश आणि सगळे सोयरेबाबत कायदा पास करून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण शासनानं द्यावं अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. शासनाने मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारलेला आहे. वीस तारखेला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे आणि यामध्ये अध्यादेश तसेच सगळे सोयरे याबाबत कायदा पारित करून मराठा समाजाला टिकणारं भक्कम असं आरक्षण शासनानं द्यावं. शासनाने अध्यादेश मसुदा दिलेला आहे, मात्र अंमलबजावणी केलेली नाही आहे. त्यामुळे समाजाचा रोष आहे. वीस तारखेपर्यंत हा निर्णय झाला नाही तर त्या पुढील आंदोलन हे समाजाच्या हातात जाईल आणि याला केवळ आणि केवळ शासन प्रशासन जबाबदार असेल, असं अंतरवाली सराटी येथील पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. जरांगे पाटील यांनी बोलताना सांगितलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आम्हाला प्रचंड असा विश्वास आहे. आयोगाच्या कामासाठी कर्मचारी नियुक्त केले, समितीला मुदतवाढ दिली, ते नक्की सगळे सोयरेबाबत कायदा पास करून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देतील. मराठा समाजाला आयोगाकडून कुणबी व सगळे सोयरे यामधून आरक्षण मिळणार आहे. शासनाने वीस तारखेच्या आत दाखल गुन्हे वापस घ्यावेत, हैदराबादचं गॅजेट स्वीकारावं, सगळे सोयरेबाबत कायद्याची अंमलबजावणी त्वरित करावी, संस्थान, मंदिर, भाट आदी ठिकाणच्या नोंदी देखील स्वीकारण्यात याव्या व शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी. वीस तारखेच्या आत हे सगळं करावं. माझं आमरण उपोषण थांबणार नाही. वीस एकवीस तारखेनंतर होणारं आंदोलन हे माझ्या हातात राहणार नाही, ते मग पुढं समाजाच्या हातात जाईल आणि याची सगळी जबाबदारी ही शासनाला घ्यावी लागेल. आचारसंहिता जरी लागली तरी अंमलबजावणी होण्यासाठी माझा लढा हा सुरूच राहील, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. समाज बांधव, माननीय न्यायालय यांचा आधार ठेवत मी वैद्यकीय उपचार घेतोय. मुंबईला जाऊन फसवणूक झाली असं म्हणतात, पण तसं अजिबात झालेलं नाही आहे. आपल्याला फक्त अंमलबजावणी वाचून फसवणूक होती असं म्हणावं लागेल. सरकार वीस तारखेपर्यंत विश्वास असल्याचं जरांगेंनी सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ओबीसीचा अभिमान आहे, तर नारायण राणे तुम्ही मराठी आहात, मराठा आहात, तुम्हाला मराठा समाजाचा अभिमान असला पाहिजे असं देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केलं आहे.
तुम्ही मराठीमध्ये बोलण्याचा ठेका घेतलाय का? तुम्ही समाजाकडून बोललं पाहिजे. आतापर्यंत तुम्ही पाच वेळा माझ्यावर टीका केली, तुमचं वय झालं म्हणून तुमचा आदर केला, आता यापुढे तुमची टीका सहन करणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल. नितेश राणे, तुम्ही त्यांना समजावून सांगा. तर काहींना सतत नाव ठेवण्याचं काम नारायण राणे करतात, आता त्यांनी गप्प बसावं असं भुजबळांना भुजबळांवर टीका करत असताना नारायण राणेंवरती देखील टीका जरांगे पाटलांनी केलेली आहे. तर मंडळी, अत्यंत महत्त्वाचा निर्णय किंवा अत्यंत महत्त्वाची घोषणा, तातडीची पत्रकार परिषद आज जरांगे पाटलांनी बोलावलेली आहे. दहावी बारावीच्या परीक्षा ह्या आहेत आणि विद्यार्थ्यांना या परीक्षेला जाण्यासाठी कुठलाही त्रास होऊ नये, आंदोलनामुळे त्यांच्या भविष्यावरती काही परिणाम होऊ नये यासाठी काही काळ आंदोलन, रास्ता रोको तसेच जाळपोळ हे सगळं शिथिल झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आज मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आहे. सगळीकडे आता थोडासा विद्रोह बघायला मिळतो आणि याच विद्रोहावरती आता जरांगे पाटील यांनी मावळकीची भूमिका घेतल्यामुळे निश्चितच येणारा काळ विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा काळ आहे आणि या महत्त्वाच्या काळामध्ये विद्यार्थी आता आपल्या परीक्षांपासून वंचित राहणार नाहीत याची खबरदारी मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी आज हा निर्णय आपल्यासमोर सादर केलेला आहे. मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून आवर्जून कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.